जीवन संगीतातील कुटुंब हा दुसरा स्वर फार महत्त्वाचा आहे. आपली पत्नी व मुले ही या कुटुंब संस्थेचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे घटक आहेत. होय मित्रांनो, हा स्वर व्यवस्थितपणे हाताळता न आल्यामुळे अनेकांचे संसार सुखाच्या नावाने साक्षात तापदायक आणि रखरखीत वाळवंट झाले आहे. जीवनात पत्नीचे स्थान अनन्यसाधारण असे आहे, कारण ती अनेक भूमिका मोठ्या कौशल्याने हाताळत असते. घराची सर्व देखभाल व्यवस्थित करते म्हणून ती गृहमंत्री असते, तर सर्वांच्या पोटापाण्याची उत्कृष्ट व्यवस्था करते म्हणून ती अन्नमंत्री असते. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देते म्हणून ती शिक्षण मंत्री, तर सर्वांच्या आरोग्याची ती काळजी घेते म्हणून ती आरोग्यमंत्री. योग्य वेळी योग्य सल्ला देऊन पतीला साथ देते म्हणून ती उत्कृष्ट सल्लागार ॲडवायझर बनते. अशा रीतीने आपली पत्नी आपल्या कुटुंबाच्या छोट्या राज्यात निरनिराळ्या पण महत्त्वाच्या भूमिका अगदी चोखपणे पार पाडत असते. एखाद्या अभेद्य किल्ल्याच्या महत्त्वाचा बुरुज जर ढासळला तर किल्ला शत्रूच्या हातात पडून विनाश ओढावतो. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबरूपी किल्ल्याची पत्नी हा फार महत्त्वाचा बुरुज आहे हे लक्षात घेऊन ती सुस्थितीत, सुरक्षित व सुखरूप राहील अशी दक्षता घेणे सर्वात प्रथम पतीचे कर्तव्य आहे. या संदर्भात पत्नीची उत्तम शरीर प्रकृती हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पत्नीची शरीर प्रकृती बिघडण्याची जी कारणे आहेत त्यात मुलांची रांग लागणे हे महत्त्वाचं कारण. नेमेची येतो मग पावसाळा या निसर्गाच्या नियमाप्रमाणे या भारतात असे बहुसंख्य लोक आहे की त्यांच्या घरात दर वर्षाला किंवा दर 2 वर्षांनी पाळणा हलण्याचे पवित्र कार्य नियमाने व इमान इतबारे चालू असते. मुले होणे हे देवाचे देणे असून त्याचा निरोध करणे म्हणजे फार मोठे पाप आहे अशी कल्पना बहुसंख्य लोकांची असते. याला प्रमुख कारण म्हणजे त्यांचे अज्ञान व शिक्षणाचा अभाव व दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे धर्ममार्तंडांनी व राजकारणी पुढाऱ्यांनी स्वार्थापोटी या अज्ञानाचा, त्यांच्या अंधश्रद्धेचा फायदा घेऊन बुद्धिपरस्पर घातलेले खत पाणी. मुले होणे हे देवाचे किंवा निसर्गाचे देणे आहे ही गोष्ट जरी खरी असली तरी मुले किती व्हावीत हे ठरवण्याचे काम त्याच निसर्गाकडून बुद्धीची देणगी मिळालेल्या मानवाचे आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या पत्नीची काळजी घ्या आणि तिला जपा. मित्रांनो, ज्या आनंदाचा आपल्याला विसर पडला आहे तो आनंद आपल्याच ठिकाणी आहे आणि तो शोधायचा आपल्याच ठिकाणी. फक्त तो कसा शोधायचा हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच त्याला सद्गुरू म्हणतात. सद्गुरू वाचूनी सापडे ना सोय, याचं कारण हे आहे.
हा जो आनंद आपल्याच ठिकाणी आहे तो आनंद आपल्याच ठिकाणी शोधायचा कसा, त्याचा उपभोग घ्यायचा कसा, हे जे शिकवितात त्यांना सद्गुरू असं म्हणतात. म्हणून त्यांच्यासाठी 5 मार्ग सांगता येतील. एक म्हणजे विषयांच्या द्वारे हा आनंद मिळवणं, पहिला प्रकार जो सर्वांना माहीत आहे, लहान मुलांपासून ते थोरांपर्यंत, तो म्हणजे विषयांच्या द्वारे आपल्याच ठिकाणी असणारा आनंद उपभोगायचा, त्यालाच आपण विषयानंद असे म्हणतात. आनंद विषयापासून विषयातून मिळतो म्हणून त्याला विषयानंद. हा विषयानंद लोकांना महत्वाचा वाटतो कारण तो सगळ्यात सोपा मार्ग वाटतो. कसे तरी पैसे मिळवून मग आपल्याला पाहिजे तो विषय मिळवले की विषयानंद झाला. पण हा मिळाला की किती गोष्टींची आवश्यकता आहे हे तुम्ही लक्षात घ्याल तर याचा किती फसवा आहे हे तुम्हाला समजेल. आपल्याला विषय सुख पाहिजे किंवा विषय आनंद पाहिजे तर पहिली गोष्ट म्हणजे विषय हजर पाहिजे. दुसरं, तो विषय मिळवण्यासाठी खिशात पैसे पाहिजे. तिसरी गोष्ट, उपभोगण्यासाठी आपल्याकडे इंद्रिय पाहिजेत. चौथी गोष्ट, तो विषय उपभोगण्यासाठी आपलं मन त्या ठिकाणी स्थिर पाहिजे. होय, आणि या सगळ्या गोष्टी जर मिळाल्या पण एवढं करूनही सुख मिळेल का? कर्म धर्म संयोगाने या चारी गोष्टी हजर आहेत तरी सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपलं मन त्या ठिकाणी किती वेळ स्थिर राहणार. एक माकडाचं उदाहरण घेऊ. माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जातो, तिथे तरी बसेल म्हणेपर्यंत तिसऱ्या फांदीवर, नंतर चौथ्या फांदीवर सतत उड्या मारतो. किंवा फुलपाखरांचं बघा, या फुलावरून दुसऱ्या फुलावर, दुसऱ्या फुलावरून तिसऱ्या फुलावर अशी सारखी ते हिंडत असतात, फिरत असतात. तसंच आपलं मन सुद्धा आहे. मन म्हणजे पाखरूच की, विषय म्हणजे निरनिराळी फुलं. ह्या फुलांवर ते पाखरू बसत असतं. एक फुल सोडलं की दुसरं, हे सोडलं की तिसरं, असंच आपल्या मनाचं चाललेलं असतं. म्हणजे एक विषय मिळाला की त्या ठिकाणी आता मन स्थिर झालं असं होत नाही. काही काळ स्थिर झाल्यासारखं होतं आणि पुन्हा ते हुंदडायला सुरुवात करतं, उडायला सुरुवात करतं, गडबड धांदल करायला त्याची सुरुवात होते आणि असंच हे चाललेलं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, चार गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या म्हणजे कुठून तरी विषय आणला पाहिजे, पण आपल्या ठिकाणी त्यासाठी पैसे पाहिजेत आणि पैसा मर्यादित आहे आणि विषय किती अमर्याद आहेत. आता मर्यादित पैसा आणि अमर्यादित विषय जमणार कसं? हे गणित कधीच जमत नाही. आणि हे गणित जमत नाही म्हणून माणसं कधीच सुखी, समाधानी, आनंदी होत नाहीत. ह्यासाठीच स्वामी माऊली सांगतात की या चार गोष्टी जरी तुम्हाला प्राप्त झाल्या तरी सुद्धा तुम्ही सुखी, समाधानी होणार नाही, कारण मन एका ठिकाणी स्थिर होतच नाही. एका ठिकाणी जर स्थिर झालं तर त्याला कंटाळा येतो.
किती वेळ टीव्ही पाहायचा, 2 तास, 3 तास, म्हणून आपण म्हणतो की आता बस, आपण फिरून येऊया. म्हणजे कुठलीही गोष्ट आपण केली की कंटाळा येतो. थोडा वेळ बरे वाटते, पण पुन्हा वाटतं आपण दुसरं काहीतरी करू. असं आपल्या जीवनामध्ये चाललेलं आहे. ह्याला संसार असं म्हणतात. संसार म्हणजे फक्त बायका मुलंच नाही, तर संसार कशाला म्हणायचं? सुखासाठी जी आपण धडपड करतो ह्या धडपडीला संसार असं म्हणायचं. आपल्याच ठिकाणी असणारा आनंद आणि आपण वेगवेगळे नाहीत असा हा आनंद आपण आपल्याच ठिकाणी चाखायचा, ही एक महत्वाची गोष्ट आहे. पण ही गोष्ट मानवजातीला कठीण होऊन बसली आहे. ह्या आनंदाला शास्त्रीय भाषेत बोलायचं म्हणजे स्वानंद, जो आपल्या ठिकाणी आहे, स्वच्या ठिकाणी आहे, स्वरूपाच्या ठिकाणी आहे, त्याला स्वानंद, आनंद, परमानंद अशी विविध नावे आहेत. असा हा आनंद आपल्याच ठिकाणी आहे. किंबहुना तो आणि आपण एकच आहोत. हा आनंद आपण चाखायचा, त्याची गोडी अनुभवायची आणि खऱ्या अर्थाने भक्ती, उपासना, योग. पण आपलाच आनंद आपण चाखणं ही गोष्ट फार कठीण होऊन बसलेली आहे. आपल्यालाच माहीत नाही, कारण प्रथम आपल्याच ठिकाणी आनंद आहे हे आपल्याला ठाऊक नाही. जवळजवळ 99.99% लोकांना हा स्वानंद म्हणजे आनंद आपल्यामध्येच आहे हे माहीत नाही आणि त्याचा आनंद चोखणं हे तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याजवळ जे आहे त्यातच तुम्ही आनंदी राहा, खुश राहा, कारण सुख समाधान हे बाहेर शोधून तुम्हाला मिळणार नाही, ते आपल्या आतच आहे. आजचा हा भक्तिमय संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि आपल्या दुःखी असणाऱ्या मित्राला हा संदेश तुम्ही शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.